नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याचदा आपल्याला बघा दुपारच्या जेवणाला किंवा संध्याकाळी काय भाजी बनवावी हा प्रश्न पडतो. म्हणजे घरात जर काही भाजी नसते तर आपण काय बनवावं हा आपल्याला प्रश्न हा नेहमीच पडतो. पण कांदे, बटाटे किंवा टोमॅटो हे तर आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी असतातच. तर अशा वेळेला आपण बटाट्याची मस्तपैकी अगदी थोडा रस्सा असलेली भाजी बनवू शकतो. तुम्हाला रस्सा जर नसेल हवा तर तुम्ही अगदी ते याला सुकी देखील बनवू शकतात ही भाजी, किंवा तुम्ही डाळ भात, चपाती वगैरे बनवतात त्यावेळेला देखील अशी भाजी बनवू शकतात. तर एक मस्तपैकी आपण झणझणीत अशी बटाट्यांची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी एका कढईमध्ये 2 चमचे तेल तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. ते व्यवस्थित छान परतून झालं की त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिरं व्यवस्थित हे झालं की त्यानंतर मी त्यामध्ये थोडा हिंग देखील टाकलेला आहे. नंतर मी बारीक चिरलेला लसूण टाकला आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी चिरलेल्या आहेत. लसूण जास्त घातला की छान लागते ही बटाट्यांची भाजी. आता हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये बघा आधी 1 मिनिटभर हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये कांदा टाकून घेणार आहे. कांदा देखील आपल्याला अगदी 5 मिनिट परतून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त तांबूस रंगाचा हा करायचा नाही, कारण कांदा जर तुम्ही यामध्ये जास्त भाजला तर ही भाजी कडवट लागते. त्यामुळे मी अगदी 5 मिनिट लो फ्लेमवर हा कांदा परतून घेतलेला आहे. कांदा परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये मी एक टोमॅटो घेतलेला होता, बारीक चिरलेला छोटा टोमॅटो, तर तो टाकून घेणार आहे. कांदे परतून झालेले आहेत. आता हा टोमॅटो टाकून मी यामध्ये लो फ्लेमवर हे 3 ते 4 मिनिट टोमॅटो थोडा मऊ शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो हा अगदी लो फ्लेमवरच तुम्ही परतायचा आहे. तुम्ही हाय फ्लेमवर परतलं तर तुमचा हा टोमॅटो व्यवस्थित शिजतही नाही आणि थोडा जळतं मग ते, त्यामुळे लो फ्लेमवर हे परतायचं आहे. आता आपला हा टोमॅटो इथे परतून झालेला आहे. त्यामध्ये मी इथे थोडी कसुरी मेथी टाकून घेणार आहे. कसुरी मेथी टाकल्याने कोणत्याही भाजीला छान फ्लेवर येतो. आता हे कसुरी मेथी टाकल्यानंतर व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकून झाल्यानंतर त्यामध्ये मी धनेपूड टाकणार आहे. हळद मी पाव चमचा आणि धनेपूड अर्धा चमचा टाकलेली आहे. हे एक अर्धा मिनिट परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर मग मी त्यामध्ये दुसरे मसाले टाकणार आहे. तर मी त्यामध्ये आता लाल तिखट टाकून घेणार आहे. तर लाल तिखट मी इथे 1 चमचा टाकलेला आहे, म्हणजे अगदी थोडं वर टाकलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. कांदा लसूण मसाल्याने देखील छान चव येते कुठल्याही भाजीला. आता हे 1 मिनिटभर परतून घेणार आहे.
अगदी लो फ्लेमवर हे परतायचं आहे, नाहीतर आपले मसाले खाली जळतात. आता हे 1 मिनिटभर परतल्यानंतर त्यामध्ये मी अगदी पाव कप पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे आपले मसालेही छान शिजतात आणि खाली जळतही नाही. आता हे अगदी 1 मिनिटभर आपल्याला परतायचं आहे आणि 1 मिनिटभर हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर म्हणजे शिजल्यानंतर त्यामध्ये आपण आता बटाटे मी चिरून घेतलेले आहेत. 4 ते 5 बटाटे मी चिरलेले होते, तर ते मी इथे टाकून घेणार आहे. हे तुमच्या आवडीनुसार बारीक किंवा जाड तुम्ही चिरू शकतात. अगदीच बारीक जर देखील चिरले तरी छान लागते ही भाजी. आता हे व्यवस्थित परतून घेणार आहे. हे परतत असताना मीडियम फ्लेमवर तुम्ही हे परतायचं आहे. व्यवस्थित हे परतून झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकून झाल्यानंतर मग पुन्हा 2 मिनिट मी हे परतून घेणार आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे परतायचं आहे. आणि हे परतून झाल्यानंतर यामध्ये मी आता 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही, कारण मला जास्त रस्सा बनवायचा नाही. आणि पाणी टाकून झाल्यानंतर एक उकळी आल्यावर मग आपण ते 10 मिनिट लो फ्लेमवर झाकण ठेवून आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आता बघा इथे आपल्या या भाजीला उकळी आलेली आहे. आता मी इथे झाकण ठेवून लो फ्लेमवर 10 मिनिट शिजवून घेणार आहे. आणि आता बघा तुम्ही बघू शकता 10 मिनिटानंतर मी मध्ये एकदा हे चेक केलेलं होतं, शिजलेलं नव्हतं म्हणून मी पुन्हा 2 मिनिट हे ठेवलं होतं. आणि आता तुम्ही बघू शकतात आपली भाजी शिजून तयार झाली आहे. मस्तपैकी ही बटाट्यांची रस्सा भाजी तयार आहे. तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.